धायरीतून पिस्तूल विक्री करायला आलेल्या एकाला दिवे घाटाजवळ पोलिसांनी केली अटक, दोन पिस्तूल जप्त. पुण्यातील धायरी भागातून सासवडमध्ये पिस्तूल विक्री करायला आलेल्या एकाला पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले असून त्याच्याकडून एक लाख रुपये किमतीची दोन पिस्तुले जप्त करण्यात आलेली आहेत. ज्ञानेश्वर संपत मोमीन असे ताब्यात घेण्यात आलेल्या तरुणाचे नाव असून त्याच्यावर यापूर्वी देखील बीडमध्ये दरोडा आणि जबरी दरोडा यासारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याचे पोलिसांनी सांगितले. ज्ञानेश्वर मोमीन हा saswad भागात पिस्तूल विक्री करायला येणार असल्याची माहिती मिळाल्यानुसार पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पद्माकर घनवट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर धोंडगे, सहाय्यक पोलीस फौजदार दिलीप जाधवर यांच्या पथकाने दिवे घाटाजवळील bhivari गावच्या हद्दीत असलेल्या rudra hotel dnyaneshwar मोमीनला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे दोन पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे मिळून आली. प्राथमिक चौकशीत ती विकण्यासाठी तो आला असल्याची माहिती समोर आली असून ती पिस्तुलं कोणाला विकायला आला होता, कोठून आणली होती याचा तपास पोलीस करत आहेत. याबाबत saswad पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.